नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तैसे विश्व येणे नावे, हे मीची पै आघवे, घेई चंद्रबिंब सोलावे, न लगे जेवी. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक तीनशे सत्याहत्तर. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, विश्व या नावानं जे ओळखलं जातं ते सारं काही मीच आहे. चंद्रबिंब कधी सोलावं लागत नाही. म्हणजे असं की चंद्र पाहायचा झाला तर त्याच्या कला वेगवेगळ्या कराव्या लागत नाहीत. तसं संपूर्ण विश्व म्हणजे मीच असतो. ज्ञानेश्वरांचा विशेष तत्वविचार मांडणारी ही ओवी आहे. हा तत्वविचार चिद्विलास म्हणून ओळखला जातो. ईश्वराचा आणि विश्वाचा संबंध कसा आहे ते या ओवीतून ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केला आहे. सर्वम खलु इदम ब्रह्म असं छांदोग्य उपनिषद सांगते. हे सर्व नामरूपमय जग म्हणजे ब्रह्मच आहे, त्याच्याशिवाय दुसरं काही नाही. जग हा ब्रह्माचा म्हणजे चितशक्तीचा विलास आहे. हाच चिद्विलासाचा किंवा स्फूर्तिवादाचा तत्वविचार आहे. जग असकी वस्तुप्रभा या ज्ञानेश्वरीच्या वचनात हा अभिप्राय व्यक्त झाला आहे. खरं तर चिद्विलास हा ज्ञानेश्वरांच्या दृष्टीनं वाद नसून अनुभव आहे. विश्व हे ब्रह्मच आहे हा त्यांचा स्वानुभव आहे. आपल्या एका अभंगात ज्ञानेश्वर म्हणतात, अज्ञानाची बुंथी काढूनी पाहता, न दिसे तत्वता दृश्य काही. जे जे पाहू जाये ब्रह्मची ते दिसे, अन्यथा हे नसे सर्वथैव. अर्थात असा हा दिव्य अनुभव आत्मज्ञान झाल्यावरच येतो. अविद्येचा अंधार नाहीसा झाला आणि ज्ञानदृष्टी फाकली म्हणजे मगच विश्व हे ब्रह्मरूप असल्याचा प्रत्यय येतो. चिद्विलासाचं आपलं हे मत मांडण्यासाठी ज्ञानेश्वरांनी रोजच्या व्यवहारातील बरीच उदाहरणं दिली आहेत. रत्नाच्या ठिकाणी असणारं तेज म्हणजे रत्नच असतं. ते तेज आणि रत्न यात फरक नसतो. ओलेपणा आणि पाणी यात भेद नसतो. गोडी आणि साखर या गोष्टी वेगळ्या नसतात.
विस्तव हाच जाळ असतो. पाकळ्यांचंच नाव कमळ हे असतं. गोठलेला बर्फ मिळूनच हिमालय होतो. दूध मुरलं म्हणजे त्याचंच दही होतं. तूप हे घट्ट असलं तरी ते तूपच असतं. सोन्याचं कडं जरी आटवलं नाही तरी ते सोनंच असतं. तीच गोष्ट भगवंतांची. विश्व बाजूला सारून भगवंताला बघावं लागत नाही. हे जगची मिया वोतिले या ज्ञानेश्वरांच्या वचनातून हेच मत व्यक्त झालं आहे.